नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात? बरेच असाल. कविता शेजवळ ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा विषय आहे इमानदारी. आणि आजचं माझं बोलणं काही लोकांना पटेल आणि काही लोकांना पटणार नाही, हेही मी सांगते. पण जर जर ज्यांना माझं बोलणं पटलं त्यांनी नक्कीच मला कमेंट करून, लाईक करून सांगावं. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया की आत्ताची जी परिस्थिती आहे ना, तोंडावर लोक गोड बोलतात पण मनामध्ये खूप वाईट विचार करतात. पण तुम्हाला सांगू, आपण मनात वाईट ठेवतो आणि तोंडावर गोड बोलतो ना, हे केव्हा जाणवतं माहिती आहे आपल्याला? जेव्हा आपण आरशासमोर उभं राहतो ना, प्रत्येक व्यक्ती, पण काही लोकांनाच त्याचा अर्थ कळतो, काहींना कळूनसुद्धा ते असे करतात की त्यांना काहीच कळत नाही. जेव्हा आपण आरशासमोर उभं राहतो ना, तर स्वतःला आपल्याला कळतं की आपण किती चांगले आहोत आणि किती वाईट आहोत. पण तुम्हाला सांगते, आत्ताच्या परिस्थितीमध्ये सगळेच नाही तसे, पण काही लोक आज आज असे पण आहेत की खूप इमानदारी आहे त्याच्या त्यांच्यामध्ये. इतकी इमानदारी ना त्यांच्यामध्ये की त्यांच्यासमोर कितीही वाईट होऊ द्या, कोणी कितीही वाईट वागू द्या, ते त्यांचा स्वभाव बदलत नाही. कारण त्यांना माहिती आहे की आपल्याला लोक आपल्याबद्दल काय विचार करतात आणि आपल्या मनात चांगलंच आहे हे आपल्याला माहिती आहे की आपल्या मनात चांगलं आहे. पण समोरच्याला असं वाटतं ना की नाही, ही बाई आपल्याबद्दल वाईटच विचार करते. पण तुम्हाला सांगू का, आरशासमोर उभं राहिल्याच्या नंतर प्रत्येक व्यक्तीला कळतं आपण कसे आहोत, चांगले आहोत, वाईट आहोत. पण तुम्हाला सांगू, संघर्ष प्रत्येकाच्या वाटेला येत नसतो. संघर्ष नेहमी त्याच लोकांच्या वाटेला जातो ज्या लोकांची बोलतो ना ताकद राहते त्यांना तोंड देण्याची संघर्षाला. आणि बहुतेक संघर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात नसतो, काही लोकांच्याच आयुष्यात असतो. ज्यांना त्याला तोंड देता येतं त्या संकटांना, संघर्षाला, त्यांच्याच वाटेला जास्त संघर्ष असतात. आणि हे बहुतेकांना माहीत पण आहे. पण काही लोक खूप घाबरतात की काय चाललंय या आयुष्यामध्ये, उठलं सुटलं का एक टेन्शन संपलं का दुसरं टेन्शन येते, दुसरं संपलं का तिसरं येते. म्हणजे असं संपायचा म्हणजे विषयच येत नाही आहे की संघर्ष संपणार का टेन्शन संपणार आयुष्यामधलं. पण तुम्हाला सांगू ना, काही लोक असे पण आहे त्यांच्या आयुष्यात संघर्षच नसतो, कारण त्यांच्याकडे तोंड द्यायची ताकदच नसते, म्हणून त्यांना संघर्ष भेटतच नाही आहे. पण ज्यांच्या पण आयुष्यामध्ये संघर्ष आहे ना, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे की कितीही टेन्शन येऊ द्या, तुम्ही फक्त इमानदारी दाखवा तुमची, कुठं ना कुठं त्याचं फळ तुम्हाला भेटणारच आहे.
आणि तुमच्याबद्दल लोक काय बोलताय काय नाही, तोंडावर कोणाला काही बोलू द्या हो, पण तुमच्या मनातलं तुम्हाला माहिती आहे की तुम्ही कशा आहात. तुम्हाला जर तुमच्याबद्दल माहिती आहे तर मग दुसऱ्यां दुसऱ्यांचं एवढा विचार करायची काहीच गरज नाही. आणि तुम्हाला सांगते ना, आज जे मी बोलते ना, हे माझ्या आईवडिलांमुळे बोलते. कारण माझ्या आईवडिलांना काय मला शिकवत बसायला, सांगत बसायला अजिबात वेळ नव्हता. माझे वडील पण आई पण चोवीस तास कामात राहायचे. त्यांच्याकडे इतका वेळ नव्हता, कारण त्यांना पैसा कमवायचा होता. पण तुम्हाला सांगू, मला एका गोष्टीचा आज इतका आनंद वाटतो ना की मी त्यांची मुलगी आहे. त्यांनी शेवटपर्यंत संघर्ष केला, शेवटपर्यंत. ते बोलतात ना, सुखी जीवन त्यांना भेटलंच नाही माझ्या आईवडिलांना. शेवटपर्यंत संघर्ष केला, शेवटपर्यंत संघर्ष करूनच त्यांचं शेवट झाला. आधी मला खूप वाईट वाटायचं की नाही, माझ्या आईवडिलांनी शेवटपर्यंत संघर्ष करूनच जीव सोडला. पण नंतर मला म्हणजे जाणवायला लागलं, कळायला लागलं, नाही आईवडिलांनी आपल्याला काही शिकवलं नाही, कारण त्यांच्याजवळ वेळच नव्हता. वेळ नसून सुद्धा आज माझ्यावर माझ्याकडे जे शब्द आहेत ना, त्यांच्यामुळेच ते शब्द आहे माझे. कारण आईवडिलांमध्ये इमानदारी होती ना, ते माझ्याजवळ पण आहे. कारण मनामध्ये प्रत्येकाच्या काय हे आपण ओळखू शकत नाही आणि ते आपण कधीच म्हणजे ओळखू शकत नाही की कोणाच्या मनात आपल्याबद्दल काय चाललंय. पण बोलतात ना, शेवटच्या वेळेस सगळा हिशोब होतो त्या गोष्टीचा. म्हणून कोणाबद्दल कधी वाईट विचार करू पण नका. कोण आपल्याला वाईट बोलते, चांगलं बोलते, त्या गोष्टीचा पण विचार करू नका. पण एवढं मी सांगू शकते की इमानदारी तुम्ही धरून ठेवा, कधीच तुमचं नुकसान होणार नाही. आणि चांगले दिवस नाही आले ना, जे दिवस आहेत ना आपले, त्या दिवसांमध्येच आनंदी राहायला शिका प्रत्येकाने. कारण आपण म्हणतो की आता ही वेळ गेली तर चांगले दिवस येतील तर मी आयुष्य जगेल, हा मोठा गैरसमज आहे. कारण हे जे आपलं आता आयुष्य आहे ना, ते चांगलंच आयुष्य आहे आणि त्याच आयुष्यामध्ये तुम्ही जितकं होईल तितकं आनंदात राहायचा प्रयत्न करा. चांगल्या दिवसाच्या वा वाट बघण्यामध्ये आपण जे समोर आहेत ते पण आपण दिवस घालून बसतो आणि दिवस वर्ष निघून गेले का मग आपण बोलतो की नाही, माझे ते गेले ते ते चांगले दिवस होते. असं बोलून ते गेलेले दिवस परत येत नसतात. आणि मी खरंच तुम्हाला सांगते, आज मला या गोष्टीवर बोलावं असं वाटलं म्हणून मी बोलली आहे. पण किती लोकांना माझं बोलणं पटलं आहे मला नक्कीच लाईक कमेंट करून सांगा.
आणि मी बोलते ना, मला आता कितीही माझ्या आयुष्यात टेन्शन आलं, संघर्ष आलं ना, मी माझी इमानदारी काही सोडणार नाही आहे. चांगले दिवस येऊ नाही तर नाही येऊ, पण आज मी माझं यूट्यूबवर चॅनल ओपन केलं आहे ना, त्या दिवसापासून मी इतकी खुश आहे ना, तर मी सांगूच शकत नाही, माझ्याकडे शब्दच नाही आहे. यूट्यूबवर मी सक्सेस झाली नाही झाली मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण आज मी यूट्यूबमुळे जे मी आनंदी राहायचं शिकली ना, त्या गोष्टीचाच मला खूप आनंद आहे. की जेव्हाही मी व्हिडिओ बनवते स्माईल येते माझ्या चेहऱ्यावर. आणि तुम्हाला सांगू का, घर दार प्रॉपर्टी याच्यापेक्षा आपल्या चेहऱ्यावरची एक स्माईल करोडोच्या बरोबरीत आहे. आणि किती लोकांना माझा हा शब्द पटला त्यांनी नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण पैशापेक्षा ना आपल्या चेहऱ्यावरची स्माईल करोडोच्या वर आहे आणि ही खरं आहे. मला उशिरा कळालं, म्हणजे खूपच उशिरा कळालं, इतका उशिरा कळालं ना की मी म्हणजे मलाच कधी कधी विचार करते मी, तर मला असं वाटतं की मला इतक्या उशिरा कळालं म्हणजे दुसऱ्यांना नको असं इतका उशिरा कळायला, माझ्या भावांना बहिणींना. लवकरात लवकर तुम्ही ही गोष्ट समजून घ्या की ज्या पैशाच्या मागं आपण पळतो पळतो पळतो, त्या पैशाच्या मागं पळता पळता जगणं विसरून जातो आपण, जगायचंच राहून जातं. नंतर आपल्याला लक्षात येतं की बापरे, मी तर आयुष्य जगलोच नाही, जगणंच राहून गेलं. आणि वय झालं का मग काही लोक काय बोलता माहिती आहे, जवानीत काय केलं तुम्ही. <laughs> त्या लोकांना काय सांगायचं जवानीत आम्ही काय केलं. <laughs> आता कोणाला सांगायचं आम्ही भांडे कपडे करत होतो जवानीमध्ये <laughs> आणि टेन्शन घेत होतो. <laughs> भांडे कपडे करत होतो आणि टेन्शन घेत होतो. असं तर आपण प्रत्येकाला सांगू नाही शकत आणि हे काही सांगण्यासारखे विषय नाही आहे. म्हणून प्रत्येकाने जितक्या लवकर होईल तितक्या लवकर जीवनाचा अर्थ समजून घ्या आणि जे आयुष्य आपलं आता आहे ना चालू, कस कसंही राहू द्या, ते दुःखी राहो सुखी राहो, त्याच्यातच तुम्ही आनंदी राहा, आनंदात राहा आणि खूप छान. आणि एक मे मेन पॉईंट सांगायला मला आवडेल की ह्याच धावपळीच्या जीवनातून स्वतःसाठी पण वेळ काढा आणि कुठं ना कुठं फिरायला जा. कारण मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय की मी खरंच आज मी विचार करते मी कुठेतरी फिरायला जाऊ, पण आज मला माझी तब्येत साथ देत नाही आहे. बोलत ना, तब्येत माझी साथ देत नाही आहे. थोडं पण बाहेर कुठे गेली का मी थकून जाते. फिरायला तर विषयच राहिला नाही आहे आता. म्हणून मी घरातल्या घरात बसूनच आनंदित राहते. आणि हे छोटंसं गार्डन आहे ना आमचं, या गार्डनमध्ये बसून हॅप्पी हॅप्पी राहते मी. <laughs> काय करणार, ऑप्शनच नाही आहे ना आता, कारण वीस वर्ष मी वाया घालून टाकले आयुष्यातले.
त्या वीस वर्षात मला म्हणजे कळतच नव्हतं की आपलं आयुष्य पुन्हा पुन्हा भेटत नसतं आपल्याला, जे आहे त्याच्यातच आपण आनंदित राहायचं. ते मला वीस वर्षानंतर कळालं. आणि ते पण मला कोणी सांगितलं नाही की ना मी कोणाचा व्हिडिओ बघितला, स्वतःच स्वतःला कळून गेलं मला की जे आहे चालू आहे ना आपलं आयुष्य, तेच आपलं आयुष्य हॅप्पी हॅप्पी आहे आणि त्याच्यातच आपण आनंदित राहायला शिका प्रत्येकाने. आणि इमानदारी टिकून ठेवा, त्याचं फळ आपल्याला नक्कीच भेटणार आहे. आणि माझ्या आईवडिलांचं खरंच मला गर्व वाटतो आज की त्यांची मी मुलगी आहे आणि त्यांचं रक्त माझ्यामध्ये आहे, म्हणून आज माझ्या तोंडून इतके छान छान शब्द येतात आणि माझे विचार पण तसेच आहे. आणि मला कोणाचं असं माझ्यासमोर कोणी पडलं ना की मला असं पडलेलं मी बघून गप्प राहूच शकत नाही, मी त्याला उठवणारच, कारण माझ्या स्वभाव स्वभाव तसा आहे माझा. तो भले माझा मला कामं येऊ नाही येऊ, मी या विचाराने कधीच कोणाला उठवत नाही पडलेल्या माणसाला की तो पण मला सपोर्ट करेल, कारण मला तसं कोणी भेटलंच नाही आजपर्यंत. माझ्या सपोर्टची अपेक्षा प्रत्येकजण करतं, पण मला सपोर्ट कोणीच करत नाही आहे. म्हणून मी अपेक्षा कोणाकडूनच ठेवत नाही की कोणी मला सपोर्ट करावा असं. कारण बोलतात ना, बहुतेक असे भाऊ पण आहेत, बहिणी पण आहे की स्वतःचा सपोर्ट स्वतःच होतात ते. आणि खरंच सांगतात ती लोकांना खरंच नशीबवान असतात बरं का, जे स्वतःचा आधार स्वतः होतात ना ते खूप नशीबवान आहेत माझ्या हिशोबाने. आता तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ म्हणजे कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच सांगा. आणि बोलतात ना <laughs> मला आज खरंच बोलताना हसू येते. आईवडिलांचं कसं राहतं माहिती का, सात वर्ष अगोदर मी जेव्हाही आजारी पडायची ना, आईने डोक्यावरून हात फिरवला, पाठीवरून हात फिरवला की अर्ध दुखणं बरं होऊन जायचं माझं. पण आज सात वर्ष झाले आईवडिलांचा सहवास नाही आहे, आईवडील निघून गेले. तुम्हाला सांगते, सात तीन वर्ष झाले तब्येत इतकी माझी खराब होता खराब आहे ना, म्हणजे सांगूच शकत नाही मी, इतकी तब्येत खराब आहे माझी. पण तरी अशा परिस्थितीमध्ये मी हसते <laughs> तरी मी हसते. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने असं जीवन जगावं हसत खेळत, कारण पैशापेक्षा आपल्या चेहऱ्यावरची स्माईल लाखो करोडोपेक्षा महत्त्वाची आहे, हे प्रत्येकाने समजून घ्या. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सपोर्ट पण करा. नवीन कोणी असेल चॅनलवर तर त्यांनी पण मला सबस्क्राईब करा. आणि आम्हा सर्व यूट्यूब फॅमिलीला तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण आमची संपूर्ण यूट्यूब फॅमिली खूप मेहनत करते, प्रत्येकजण खूप मेहनत करते. कोणी जॉबला जात आहे तरीसुद्धा यूट्यूबवर काम करत आहे. आणि खरंच कौतुक, जितकं कौतुक करावं ना यूट्यूब फॅमिलीचं त्यांचं कमीच आहे.
इतकी छान आहे आमची यूट्यूब फॅमिली. आणि तुम्हाला सांगते, मी आई वडिलां आई वडील गेल्यापासून मी स्वतःला खूप एकटं एकटं समजायचे, पण जसं मी यूट्यूबवर चॅनल ओपन केलं ना तेव्हापासून मी खरंच सांगते, मला एकटेपणा वाटतच नाही. कारण इतकी मोठी फॅमिली भेटली मला, एकटं कसं काय राहिली मी, एकटी राहिलीच नाही आज. आज खरंच सांगते, मला खूप म्हणजे खूप आनंद वाटतोय. आणि दोन वर्षापासून जे मी जगते ना हसून, कितीही टेन्शन असू द्या <laughs> ते आयुष्यभर राहणार आहे आपल्यासोबत. टेन्शन या शब्दाचा कधी विचारच क करू नका, तो विचार डोक्यातून काढून टाकायचा. पण तुम्हाला सांगते, तुमचं जीवन किती धावपळीचं राहू द्या, पण स्वतःसाठी वेळ काढा आणि त्या धावपळीच्या जीवनातून बाहेर कुठं ना कुठं फिरायला जा. कारण हे वेळ ही वेळ जी आहे ना आपली, ही निघून जाते, पुन्हा ती वेळ येत नाही. आणि वय झालं का कुठं जा गेलं थोडंसं का थकून जातं माणूस. म्हणून जितकं होईल तितकं स्वतःच्या आयुष्यामध्ये आनंदाने एन्जॉय करा, आनंदात राहा. आणि आड आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा कमेंट करून. Bye YouTube family.